Chandrapur शहरातील ऐतिहासिक माता महाकाली मंदिराच्या विकास कामाला पुरातत्व विभागाने परवानगी नाकारल्याने साठ कोटी रुपयांचा निधी शासनाला परत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने पुरातत्व विभागाकडे सुधारित प्रस्ताव सादर केला. मात्र दोन हजार एकोणवीसमध्येच प्रस्ताव नाकारला असताना पुन्हा सुधारित प्रस्ताव सादर करण्याची आवश्यकता काय, असा प्रश्न उपस्थित करीत पुरातत्व विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाला फटकारल्याचे सांगण्यात येते. माता महाकाली मंदिर गोंडकालीन आहे. दर्शनासाठी दरवर्षी चैत्र महिन्यात आणि नवरात्रीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच राज्याबाहेरूनही मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. मात्र भाविकांसाठी पुरेशी सोय उपलब्ध नाही. त्यामुळे मंदिराचा विकास करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला. एकोणवीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीसमध्ये राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अत्यंत प्रयासाने एकोणसाठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर केलेत. पहिल्या टप्प्यातील कामाला प्रशासकीय मान्यतासुद्धा मिळाली. निधी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे उपलब्धही झाला. निविदा प्रक्रियासुद्धा राबवण्यात आली. पहिल्या टप्प्यात धर्मशाळेच्या इमारतीचे काम केले जाणार होते, ज्यात स्वयंपाकघर, दर्शन रांगांचे काम, एकशे एकोणतीस दुकाने, मुख्य प्रवेशद्वार, मंडप परिसराचा विकास, मुख्य प्रवेशद्वारावर शिल्पकला, अस्तित्वातील सोयीसुविधांची पुनर्बांधणी तसेच संरक्षण भिंतीचे काम प्रस्तावित होते. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाने पुरातत्व विभागाच्या पश्चिम मुंबई प्रादेशिक संचालकांकडे दहा मे दोन हजार एकोणवीसला पहिल्यांदा प्रस्ताव सादर केला होता. एकोणवीस डिसेंबर दोन हजार एकोणवीसला पुरातत्व विभागाने हा प्रस्ताव नामंजूर केला. त्यानंतर पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी फेरप्रस्ताव सादर केला, तोही नामंजूर करण्यात आला. त्यानंतर अलीकडेच सुधारित प्रस्ताव सादर करण्यात आला, तो सुद्धा नामंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे मंदिराच्या विकास कामासाठी मंजूर झालेला एकोणसाठ कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी शासनाकडे परत जाणार आहे. विशेष बाब म्हणजे महाकाली मंदिर विकासासाठी हा निधी मंजूर करण्यात आला असल्याने दुसऱ्या कामासाठी तो वापरता येत नाही. विशेष बाब म्हणजे मंजूर झालेला निधी अखर्चित राहिल्यास तो लॅप्स होतो. पुरातत्व विभागाच्या अडेल धोरणामुळे चंद्रपुरातील अनेक ऐतिहासिक वास्तूच्या जतनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. जुने चंद्रपूर शहर किल्ल्याने वेढले आहे. किल्ल्यांची स्थिती चांगली नाही. डागडुजीसाठी सरकारकडून आवश्यक तो निधी खेचून आणण्याची लोकप्रतिनिधींची तयारी असली तरी पुरातत्व विभाग त्यासाठी परवानगी देत नसल्याने ऐतिहासिक वास्तू जपायच्या कशा याची चिंता लागली आहे.